धाराशिव जिल्ह्यावर जे संकट आलेलं आहे ते आसमानी संकट प्रचंड बिकट आहे. लाखो हेक्टर शेती ही पुराच्या स्थितीमध्ये अडकलेली आहे. अनेक लाखो शेतकरी अडचणीत आहेत. अशा कठीण प्रसंगी प्रशासनाकडून लोकांची एक वेगळी अपेक्षा असते, त्यांनी संवेदनशीलता दाखवावी. पण धाराशिवमध्ये ते झालेलं नाही, कारण जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतोय. 24 सप्टेंबर रोजी तुळजापूर येथे आयोजित शारदीय नवरात्र महोत्सवात जिल्हाधिकारी स्वतः स्टेजवर पत्नी आणि इतर अधिकाऱ्यांसोबत डान्स करताना दिसत आहेत. एकीकडे संपूर्ण जिल्हा पुराच्या विळख्यात अडकलेला आहे, तर दुसरीकडे जिल्ह्याचे सर्वोच्च प्रशासन अधिकारी मात्र नृत्य करताना व्यस्त दिसत आहेत. हे दृश्य पाहून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पण शेतकरी संकटात असताना जिल्हाधिकारी नाचतात कसे, हा अनेकांच्या मनात एक प्रश्नचिन्ह उभं राहिलाय. या प्रकरणावर खासदार ओमराजे निंबाळकर यांनी एक प्रतिक्रिया व्यक्त केली. पुराच्या काळात सांस्कृतिक महोत्सव रद्द करून तो निधी पूरग्रस्तांसाठी वापरावा असं त्यांनी सुनावलं होतं. ते म्हणाले, जिल्हाधिकारी पहाटे 4 वाजता फोन घेतात हे देखील लक्षात घ्यायला हवं, पण जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. शासनाचेच अधिकारी जेव्हा अशा वेळी असंवेदनशील वर्तन करतात तेव्हा शेतकऱ्यांनी जायचं कुठं हा देखील एक प्रश्न आहे. जनतेचा प्रशासनावरचा विश्वास डळमळीत होतोय. लोककलावंतांना प्रोत्साहन देणं ही चांगली गोष्ट आहे, पण संकट काळात कर्तव्याला प्राधान्य देणं ही खरी गरज होती. पण जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी डान्स करताना, बेभान होऊन डान्स करताना हे कुठंतरी त्यांचं संवेदनशीलता हरवलेली दिसते. या घटनेने एक प्रश्न ठळकपणे समोर आलाय. पूरग्रस्त जिल्ह्यात अधिकारी जेव्हा नाचतात तेव्हा तिथे शेतकरी मात्र आत्महत्या करतात, हेच आता दिसून येतंय. हे चित्र बदलायला हवं.